महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत परभणीमध्ये उद्या अकरा ऑगस्ट रोजी महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे ह्या रविवारी अकरा ऑगस्ट रोजी परभणी दौऱ्यावर येणार असून त्यांच्या उपस्थितीत महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय अशी माहिती राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रवक्ते आमदार राजेश विटेकर यांनी दिली. याबाबत माहिती देण्यासाठी राष्ट्रवादी congress पक्षाकडून पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर प्रताप देशमुख यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर राज्यात नव्यानं सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यासाठी मंत्री आदिती तटकरे या परभणी जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. परभणी येथील पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी लॉन्स या ठिकाणी त्यांचा हा मेळावा संपन्न होणार असून यावेळी त्या विशेष मार्गदर्शन करणार आहे. तसेच या योजनेबाबत काही अडचणी असतील तर त्या देखील सोडवल्या जाणार असंही आमदार विटेकर यांनी म्हटलंय. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.